नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण daily uses sentence बघणार आहोत. व्हिडिओ skip न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. रिप्लाय प्लीज, उत्तर द्या. शट अप, गप्प बस. नॉड your head, तुमचे डोके हलवा. हँड ओव्हर, कारभार द्या. Make a complete sentence, पूर्ण वाक्य बनवा. राईट the headlines, मथळे लिहा. सेट the alarm, alarm लावा. मेन्शन the six things, सहा गोष्टी सांगा. कीप स्माइलिंग, स्मित हास्य करा. पे the money now, आत्ता पैसे द्या. ट्रस्ट इन गॉड, देवावर विश्वास ठेवा. टेक अ बाथ सून, लवकर आंघोळ करा. से the hymn, मंत्र म्हणा. सिंग प्लाज, अभंग म्हणा. ॲड जिंजर इन टी, चहात अद्रक टाक. मेडिटेट एव्हरी डे, प्रत्येक दिवशी चिंतन करा. मेक अ विक, वात करा. ट्राय टू do better, चांगलं करण्याचा प्रयत्न करा. अप्लाय कुंकुम टू गॉड, देवाला कुंकू लावा. ट्रॅव्हल बाय बस, बसने प्रवास करा. गेट ऑफ the bus, बसमधून उतरा. गेट the car out, गाडी बाहेर काढ. Fit the bulb there, bulb लावा. Leave the fan off, fan बंद राहू दे. मेक अ क्यू, रांग बनवा.